नाराज, पंच नाराज, परंतु not out, not आउटचा इशारा येतोय. अर्थातच जर पाहिलं तर नक्कीच डॉट बॉल, कोणती धाव नाहीये. यावेळेस फटका फसलाय, फटक्याच्या खाली क्षेत्ररक्षक येत आहेत आणि झेल सोडली जाते. परंतु या झेलवरती पाहायला मिळतील 2 धावा. या 2 धावांनी स्कोरबोर्डवरती धावसंख्या लागली 2. अक्षय यायचा आहे पण man of the match सुरेख बॅटिंग, वन साइड काय बॅटिंग पाहायला मिळाले यांच्या माध्यमातून. हो, यावेळेस काय फटका, फटका खोदून काढलाय आणि फटका चाललाय सीमा रेषा बाहेर, षटकार. अरे सुरेख बॅटिंग पाहायला मिळाला, सुरेख फटका आणि त्यानंतर जर पाहिलं तर षटकाराची मोर लावली जाते. या 6 धावांनी स्कोरबोर्डवरती धावसंख्या लागली आहे. आपण पाहतोय 8 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत.
बॅटिंग अक्षय. सन्मान चिन्ह येऊ दे. दत्तवाडी.
दत्तवाडी आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे, लक्षात घ्या. यावेळेस हलक्या हाताने बॅटला चेंडू ब्रेक झाला, तन्माच्या दिशेने चेंडू गल्लीच्या रिजन मध्ये दंदन करत सीमा पार, 4 धावांसाठी 4 धावा. अर्थातच आपण पाहायला गेलं तर नक्कीच हे 4 धावांनी स्कोरवरती धावसंख्या लागली 12 धावा. स्पीडअप करायचा, मॅच बॉल जायचा आहे. चला आता हळूहळू अंधार पडायला चालू होईल. सर्व खेळाडू लांबून आलेत. यावेळेस वेळ करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा असफल राहिला. पुढे चेंडू पाहायला मिळेल, पुन्हा एकदा सज्ज होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावेळेस आठ बाटणे नक्कीच पडलाय. चेंडू आहे तर जरूर आपण पाहतोय, परंतु का पाहायला मिळतंय आणि स्कोरबोर्ड वरती धावसंख्या आपण पाहतोय 14 या आकड्यावरती जाऊन पोहोचलोय स्कोर कार्ड. षटक देखील संपतोय. षटका अखेर स्कोरबोर्ड वरती धावसंख्या लागली 14. स्पीडअप करायचं आहे, चला.
आडवा बॅटने क्लास फटका आपण पाहतोय, मात्र यावेळेस का पाहायला मिळतंय वन बॉल सीमा पार चौकार. आता मात्र संध्याकाळच्या सत्रामध्ये चौकार आणि षटकारांची मात्र मोहर पाहायला मिळते. आतिषबाजी पाहतोय आपण. नक्कीच या सपरा मैदान दिवाचा हा ग्राउंड आपल्याला पाहायला मिळतोय, सुरेख खेळपट्टी आणि त्यानंतर जर पाहिलं तर हे सुप्रसिद्ध असलेलं मैदान क्रीडांगण आपण पाहतोय. नक्कीच पुढील चेंडू पाहायला मिळेल आर्यन यांचा. यावेळेस शॉर्ट बॉल, मनगटाचा वापर आणि चेंडू चालला सीमारेषा पार, षटकार. मनगटाचा वापर आणि त्यानंतर ताटकीचा वापर आणि चेंडू चालला पुन्हा एकदा स्क्वेअर लेगच्या दिशेने आपण पाहतोय. चांगला फटका पाहायला मिळालाय. 6 धावांची मोहर लावली आहे. या 6 धावांनी स्कोरबोर्डवरती धावसंख्या पाहतोय 24 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. आता मात्र नुसतं आक्रमण आक्रमणच चढवलं जात आहे. कमबॅक करणार का गोलंदाज हे देखील पाहणं गरजेचं आहे, परंतु कमबॅक करणं देखील तितकंच महत्वाचं आहे. या मॅच मध्ये जर राहायचं असेल तर कमबॅक करावं लागेल गोलंदाजाला. पुढे चेंडू पाहायला मिळेल, पुन्हा एकदा सज्ज होतात, यावेळेस सफल झाले आहेत. ओ हो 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 हो, चेंडू चाललाय पुन्हा एकदा आकाशाला गक्क्यानी देणारा बुक्की मारत 6 धावांसाठी आणि पंचांकडून नो बॉलचा इशारा येतोय.
खेड खाडीपट्टीतला सह्याद्री चषक मंडळाचा अध्यक्ष आहे तो, बॅटिंग करतोय तो सचिन घडशी. खेड तालुक्यातील सह्याद्री चषक मंडळाचा
आणि नक्कीच बॅटिंग करतो, ऑन स्क्रीन पाहताय ज्याला सह्याद्री चषक खेड तालुक्याचा अभिमान, खेडकरांची मानाची स्पर्धा आणि त्याच मंडळाचा अध्यक्ष पदावर असलेले आपल्याला बॅटिंग करताना पाहायला मिळतात. अर्थातच नाव असेल त्याचं
सचिन दादा घडशी. सचिन.
सचिन घडशी. सह्याद्री चषक खेडकरांचा अभिमान, खेडकरांचा मानाचा चषक अर्थातच, आणि त्या चषकाचा अध्यक्ष आपण पाहतोय सचिन घडशी. आता मात्र षटकारांची आतिषबाजी लगवताना आपल्याला पाहायला मिळतोय. ओहो, सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न, परंतु का पाहायला मिळतोय व्हाईट बॉल.
शप्पल लाईनच्या बाहेरून गेला तर.
दुसरी लाईन त्याने. रन किती आला राजा?
स्कोरबोर्ड वरती धावसंख्या लागली आहे 32 धावा धावफलकावरती लागली आहेत. नक्कीच आपण पाहतोय यावेळेस का पाहायला मिळते फेकी थोडीशी खराब पाहायला मिळते. यावेळेस नक्कीच आडवा बाट जरूर स्लॉट मध्ये चेंडू आहे स्लॉट मध्ये आणि नक्कीच विशाल ने पकडलाय झेल. Back to the pavilion.
संदेश.
संदेशला माघारी परतावं लागते. पहिला धक्का बसतोय अर्थातच आणि त्यांच्या जागांसाठी नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत महेश. येणारे 2 चेंडू बाकी असतील. आतापर्यंत 4 चेंडू झालेत आणि या 4 चेंडूवरती आपण पाहतोय स्कोरबोर्ड वरती धावसंख्या लागली आहे 33 धावा 1 विकेटच्या मोबदल्यामध्ये सूर्योदय 11 संघ जाऊन पोहोचलाय.
सर्वोदय सर्वोदय सर्वोदय.
पुढे चेंडू पाहायला मिळेल. यावेळेस करण्याचा प्रयत्न परंतु का पाहायला मिळतंय? येस, नक्कीच थोडेसे जर पाहिलं तर नक्कीच नाराज आपल्याला पाहायला मिळत आहेत सचिन, कारण त्यांना माहिती आहे माझ्याकडे क्षमता आहे मोठे फटके लगवण्याची, स्ट्राईकवर घेण्याचा प्रयत्न, परंतु दुसऱ्या जर पाहिलं तर नक्कीच मैदानाच्या आतमध्ये थोडंसं तंबल झालं, परंतु नक्कीच त्यांची विकेट देखील मिळाली आणि त्यांच्या जागासाठी चाललेत नवीन बॅटर आशिष. यावेळेस करण्याचा प्रयत्न आपण पाहतोय. एक सिंगल घेतली जाते आणि या स्वरूपात एक धाव मिळते. एका धावेने धावफलकावरती धावसंख्या लागली आहे.
34 धावा आणि 35 धावा करायच्या असतील बॅटिंग करत असताना टीमला. अर्थातच पाहतोय आपण पाटीलवाडी संघाला 12 चेंडू आणि 35 धावा करायच्या असतील. मालदोली पाटीलवाडी संघाला 12 चेंडू असतील आणि 35 धावांचं लक्ष असेल. चला लगेचच यायचं आहे, स्पीडअप करा चला. आता हळूहळू निखिल सूर्य मावळतीच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळतोय आणि सूर्याचा अर्थातच आपण पाहतोय सूर्य उदय ही टीम मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळते. हे समीकरण आहे संध्याकाळच्या सत्रामध्ये. परंतु आपण पाहायला गेले तर नक्कीच आपण पाहतोय येणारे चेंडू असतील 12 आणि स्कोरबोर्ड वरती रन करायचे असतील 35 धावा.
मंडळाचे सभासद बाउंड्री लाईनवरती असलेले महेंद्र बागणे, प्रथमेश बागणे, कृपया मंडळाला सहकार्य करा. सकाळपासून अमूल्य असं मोलाचं सहकार्य सूरज बागणे, तानाजी बागणे तसेच मनीष बागणे, कल्पेश पाटील अतिशय उत्तम असं मोलाचं सहकार्य या मंडळाला करताय. खरोखर आपल्या मनापासून धन्यवाद. असं सहकार्य करा आणि जसं सामना चाललंय तसं शेवटपर्यंत आपल्याकडून सहकार्य लाभेल अशी आशा बाळगतो. आपल्याला काही चहा पाणी लागल्यास जरूर मंडळाकडे संपर्क साधा. रघुनाथ बागणे कुठे असतील तर बाउंड्री लाईनवरती पोझिशन घ्यायची आहे, कुठे आडवी उभे उभे राहू नका. बाउंड्री लाईनला पोझिशन मध्ये राहायचं आहे. रघुनाथ बागणे, महेश पाटील.
जाऊया आपण मॅचच्या दिशेने. आपण पाहतोय संध्याकाळच्या सत्रामध्ये लढत होताना पाहायला मिळेल. येणारे चेंडू असतील 12, स्कोरबोर्ड वरती रन करायचे असतील बॅटिंग करत असताना टीमला 35 धावा. पहिला चेंडू आशिष यांचा पाहतोय. पहिल्या चेंडू लॉन the carpet मध्ये चेंडू ट्रॅव्हल होताना पाहायला मिळाला. क्षेत्ररक्षक आहे, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. पिकी होईपर्यंत 2 धावांची मोहर लावली आहे. 2 धावांनी खातं ओपन केलं जात आहे. अर्थातच आपण पाहतोय आशिष पाहायला मिळतील गोलंदाजी ट्रॅकवर.
प्रशांत पुन्हा एकदा यांच्याकडे देखील क्षमता आहे मोठे फटके लगवण्याची. हो, यावेळेस नक्कीच पाहायला मिळते स्वीकारण्याचा प्रयत्न परंतु असफल. आणि या चेंडूवरती मिळतील एक धाव, एका धावेने धावफलकावरती धावसंख्या आपण पाहतोय 3 धावा धावफलकावरती लागल्या आहेत. पुढे चेंडू यावेळेस सफल जरूर झालेत. ओहो, एक्सनचा वेध, दांडी गुल, पुढचा पाय या ठिकाणी उघडा ठेवलाय, मागच्या बाजून चोरी झाली आहे आणि बॅक टू the pavilion. अर्थातच तंबूच्या आसऱ्याला माघारी परतावं लागतंय. आणि त्यानंतर जर पाहिलं तर विकेटचं पतंग, जास्त टीम मीटिंग करू नका, त्यांची जागांसाठी चालले आहेत समीर. आपण पाहतोय पहिला धक्का बसलाय आणि या पहिल्या धक्काने धावफलकावरती धावसंख्या लागली आहे. अर्थातच आपण पाहतोय 3 या आकडेवरती पहिला धक्का बसलाय मालदोली पाटीलवाडी संघाला. चला स्पीडअप करायचं आहे, त्यांच्या जागांसाठी चालले समीर नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये. आशिष यांच्याकडून चांगलं कमबॅक आणि त्यानंतर जर पाहिलं नक्कीच होताना पाहायला मिळेल. पुढील चेंडू मागच्या चेंडूवरती चांगलं कमबॅक पाहायला मिळत आहे. दांडी एसएनचा वेध घेणारा चेंडू आपण पाहिला, यावेळेस काय कमबॅक होणार का? यावेळेस नक्कीच पुन्हा एकदा ओहो, यावेळेस आल्या आल्या तंबूच्या आश्रयाला एक्सनचा वेध घेणारा चेंडू, दांडी दांडी गुल, विकेटचं पतंग मात्र दांडी गुल केले अक्षरशः, परंतु खेळपट्टीवर पडले, लढले, झोपले, उठले, परंतु आपल्या संघाला विकेट मिळवून दिले, अर्थातच कमबॅक करून दिले आशिष याने. ऍक्शन रिप्ले मध्ये त्यांची ऍक्शन मध्ये आपण पाहतोय काय या ठिकाणी पिलवली जाते आणि त्यांच्या जागांसाठी नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये सुशांत, मात्र समीर आता मात्र आल्या आल्या तंबूच्या आश्रयाला माघारी परतावं लागतंय. चेंडू यावेळेस हो काय फटका पाहायला मिळतोय आणि नक्कीच आपण पाहतोय 6 धावा आल्या आल्या सुशांतच्या बाट मधून.
चला स्पीडअप करा, मॅच बॉल द्या, मॅच बॉल द्यायचा, स्पीडअप करा, गाडीचा गेअर टाका आणि गाडीला वळवा.
9 धावा झाल्या का?
आता 5:30 वाजत आलेत, थोड्या वेळाने अंधार पडायला चालू होईल. एक हॉलिजन आहे, पुरणार नाही, लक्ष द्या. तिच्यामुळे आपल्याला फायनल कंप्लीट करायची आहे. यावेळेस पाहायला गेलं तर वाटणे खेळण्याचा प्रयत्न, धावबाची संधी आहे आणि का पाहायला मिळतंय विकेटचं पतंग. पंचांचा बोट आकाशाकडे, बॅक टू the pavilion. काय गोलंदाजी केली आहे आकाश याने, आकाशालाच भिडणारी गोलंदाजी आशिष याने. 2 विकेट त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळत आहेत. सुरेख गोलंदाजी केली, जखडून ठेवलं जात आहे, परंतु कमबॅक केलंय या षटकामध्ये. त्यांची जागांसाठी नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये विशाल. आता मात्र येणारे चेंडू असतील आपण पाहतोय 6 आणि स्कोरबोर्ड वरती रन करायचे असतील बॅटिंग करत असताना टीमला.
किती पाहिजे? 9 झालेत ना?
9 गेले 24, 26.
26.
येणारे असतील 6 चेंडूवर जिंकण्यासाठी 26 धावा करायच्या आहेत बॅटिंग करत असताना टीमला.
कोणा
यावेळेस नक्कीच आपण पाहतोय आडवा बॅटने खेळला फटका नक्कीच आणि पंचांकडून 4 धावांचा इशारा येतोय. हे 4 धावा, हे 4 धावांनी स्कोरबोर्ड वरती धावसंख्या लागली आहे 13 धावा.
एकदा ते चांगले पार पडले.
पुढील चेंडू पाहायला मिळेल सचिन यांचा. यावेळेस चांगला चेंडू पाहायला मिळाला, त्या चेंडूला सन्मान देखील दिलाय आणि सिंगल घेतली जाते. 14 धावा धावफलकावरती लागल्या आहेत. पुढील चेंडू पाहायला मिळेल. यावेळेस थोडस मागे ठेवलाय, परंतु डॉट बॉल, कोणतीही धाव नाही आहे. चेंडू चाललाय डॉट बॉल, स्थिरावलेली धावसंख्या. पुढील चेंडू पाहायला मिळेल सचिन यांचा आपण पाहतोय. यावेळेस नक्कीच आपण पाहतोय पंच आमच्या वळत आहेत, व्हाईट बॉलचा इशारा येतोय, एक्स्ट्रा रन टीमच्या खात्यामध्ये ऍड होते. स्कोरबोर्ड वरती धावसंख्या लागली आहे 15 धावा. यावेळेस देखील व्हाईट बॉल, एक्स्ट्रा रन टीमच्या खात्यामध्ये ऍड होतोय. चला स्पीडअप करायचा आहे. पुढील चेंडू पाहायला मिळेल सचिन यांचा प्रशांतसाठी. यावेळेस ओ हो हो हो, चेंडू चाललाय लांब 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 सीमा पार, षटकार 6 धावांसाठी. स्कोर बोर्ड वरती धावसंख्या लागली आहे 22 धावा. 22 धावा धावफलकावरती लागल्या आहेत. ऍक्शन रिप्ले मध्ये पाहतोय आपण काय फटका पाहायला मिळाला. बॅटच्या विधारामध्ये चेंडू आणि चेंडू चाललाय. पुन्हा एकदा आता मात्र कमबॅक केलं जात आहे प्रशांतच्या माध्यमातून. पुढील चेंडू सचिन यांचा. यावेळेस हो हो, घुटना टेक, तमाशा देख, चेंडू चाललाय पुन्हा एकदा स्लॉट मध्ये थाट दाखवलाय, सीमा पार, षटकार.
शरद.
28 धावा धावफलकावरती लागल्या आहेत या षटकाराच्या मोहरमध्ये. आता मात्र जिंकण्यासाठी अजूनही 7 धावांची आवश्यकता आहे.
मॅच ऑन झाली. येणारा चेंडू असेल एक, जिंकण्यासाठी अजूनही 7 धावांची आवश्यकता. हा चेंडू जर एक खराब पडला तर मॅचला मजा येऊ शकते. ओ यावेळेस मात्र काय पाहायला मिळते, चांगला चेंडू टाकलाय शेवटच्या क्षणी आणि सामना जिंकला जातोय. अभिनंदन हारलेल्या संघाला, हार्ड लक. दोन संघाच्या कॅप्टननी यायचं आहे. वरचेवाडी आणि सूर्योदय संघाचा कर्णधार सचिन, आपण या, पटापट यायचं आहे, लगेचच या. आता मात्र चिठ्ठीचा खेळ आहे, चिठ्ठीचा डाव. संदेश आपण यायचं आहे. लहानपणी तुम्ही चोर पोलीस चिठ्ठ्या खेळला असाल, आता मात्र फायनलचं तिकीट, अर्थातच चिठ्ठ्यांचा खेळ चाललाय, चिठ्ठ्यांचा खेळ चाललाय आपल्या समोर पाहतोय. दोन संघांमध्ये चिठ्ठ्या उडवल्या जात आहेत. कोणाचं नशीब आजमावणार, कोणाच्या नशीब. आता झालेल्या सामन्यामध्ये Ashish man of the match, आपण यायचं आहे. हो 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 हो, आजमावलंय वरचेवाडी संघ थेट नशिबाने साथ आणि थेट गेलाय चिठ्ठीच्या आधारावर फायनलला थेट दाखवलं जात आहे. आमचे कॅमेरामॅन आम्हाला फोकस करतायत. अर्थातच आपण पाहताय उंच टेकडीवर बसलाय, खूप मेहनत प्रत्येकाच्या, अर्थातच प्रत्येकाला घेऊन खेळण्याचं काम. पाटीलवाडी संघ आपला सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे, परंतु आणि आता झालेल्या सामन्यामध्ये सामनावीर ठरला आशिष, आपण यायचं आहे, सामनावीर घेऊन जायचं आहे. तर दोन संघांमध्ये नाणेफेक करून.